बोलव त्याला, नाही तर जाम मारीन त्या डॉक्टरला मी. हा लोकांना लुटता का? एका माणसाचा दोन वेळा अँजिओप्लास्टी करता? बोलव त्याला. एक माणसाचा दोन वेळा अँजिओप्लास्टी होऊ कसं शकतं? दोन दिवसाच्या अंतरात दोन वेळा अँजिओप्लास्टी करता? यांचे वडील त्यांना आपल्या हॉस्पिटलला ॲडमिट केले. त्यांना एन्जिओग्राफी केल्याच्या नंतर एन्जिओप्लास्टी करायचं सजेशन दिलं, बरोबर आहे. तीन ब्लॉकेज आहेत म्हणून सांगितले, बरोबर आहे. त्याचा खर्च तीन लाख रुपये सांगितला. त्यांनी तीन लाख रुपये खर्च करायचं सांगितलं, ओके करा. एन्जिओप्लास्टी केली, एक शंभर टक्के ब्लॉक होता, एक सत्तर टक्के होता, एक चाळीस टक्के होता, बरोबर आहे. तुमचे जे कोणी डॉक्टर आहेत त्यांनी एन्जिओप्लास्टी केली, सत्तर टक्के दोन ब्लॉक काढले, बरोबर आहे. आम्हाला दोन दिवसांनी सांगितलं की आम्ही दोनच ब्लॉक काढले, एक काढला नाही. जो छोटा ब्लॉक होता तो औषधाने जाईल म्हणून नाही काढला, बरोबर. परत दोन दिवसांनी त्या माणसाने परत एन्जिओप्लास्टिक केली, हां, आणि तो उरलेला एक तीस टक्के जो ब्लॉकेज आहे तो काढला. मग आधी ज्या वेळेला एन्जिओप्लास्टिक केली, ज्यात एन्जिओप्लास्टिकचा जो रिपोर्ट येतो त्यात क्लिअर आहे की तीन ब्लॉकेजेस आहेत, मग दोन का काढले? आणि दोन काढले तर परत एन्जिओप्लास्टिक त्यांनी केली, त्याचा खर्च आम्ही का द्यायचा? बोलव त्याला, नाही तर जाम मारीन त्या डॉक्टरला मी. हा लोकांना लुटता का? एका माणसाचा दोन वेळा एन्जिओप्लास्टी करता? बोलव त्याला. एक माणसाचा दोन वेळा एन्जिओप्लास्टी होऊ कसं शकतं? दोन दिवसाच्या अंतरात दोन वेळा एन्जिओप्लास्टी करता? बोलव, नाही तर महापालिकेला सांगतो हॉस्पिटल बंद करायला मी. हा लुटायला उघडलंय का हॉस्पिटल? लुटायला उघडलंय? हे बघ, तुला आता सांगतो, त्यांचे जेवढे चार लाख दोन लाख रुपये एक्स्ट्रा घेतले ते आता लगेच द्यायला लागतील तुम्हाला. नाही दिलत ना तर तुमच्या हॉस्पिटलला कामाला लावून टाकीन मी. हा हा त्यांना सांगितलं की तीन लाख रुपये खर्च येईल. ते म्हटले ओके, आम्ही ॲडमिट करतो. ॲडमिट केलं. ॲडमिट केल्याच्या नंतर त्यांच्या एक ब्लॉकेज होता शंभर टक्के, एक होता सत्तर टक्के, एक एक होता तीस की चाळीस टक्के. शंभर टक्के आणि सत्तर टक्के ब्लॉकेज काढले, चाळीस टक्के ब्लॉकेज काढला नाही. त्यांनी सांगितलं तो औषधाने निघेल. का? जर तुम्ही मला ओपनच केलाय तर चाळीस टक्के पण तुम्ही काढून टाकला पाहिजे एक, बरोबर आहे. चला औषधाने जाईल असं डॉक्टरांचं मत होतं ना. मग परत दोन दिवसांनी एन्जिओग्राफी का एन्जिओप्लास्टी का केली त्या माणसाची एका ब्लॉकेजसाठी? आणि केली तर तो निर्णय तुमचा होता, तुम्ही फॅमिलीला विचारून केला नाही. मग तुम्ही आमच्याकडनं दोन एन्जिओग्राफीचे पैसे कसे घेणार एन्जिओप्लास्टिकचे? माझा जो विषय आहे ना तो सोपा आहे. माझा विषय असा आहे की एका माणसाला तीन ब्लॉकेजेस आहेत, तुम्ही त्यांच्या फॅ फॅमिलीला आत बोलवता आणि सांगता की हे बघा दोन आम्ही आता फोडले, बरोबर आहे.
हं.
बाहेर आल्यावर त्यांना तो एकच बॉक्स दिला जातो, बरोबर. हे एवढं सगळं खोटं का बोललं गेलं?
नाही, माझं ऐका ना.
हां, तुम्ही ना आता मध्ये ना
नाही, माझं ऐक. ना.
जसं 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 एक मिनिट ऐका.
मी आतापर्यंत दीडशे लोकांची केली आहे आणि ते करता करता मी माझी पण बायपास केली हां सहा महिन्यापूर्वी.
ऐका ना. ओके.
त्यामुळे दीडशे लोकांचं करता करता मी एवढे जीव वाचवलेत ना हार्टचे. डॉक्टर ज्युपिटर, गोडबोले आणि जसलोक या तिन्हीच्या पॅरे पॅनलवर मी आहे ॲडवायझर म्हणून.
पण
हां, त्यामुळे तुम्ही जे मला एक्सप्लेन करताय ते सगळं मला माहिती आहे. माझा जो मुद्दा आहे की तुम्ही खोटं बोलून ऑपरेशन दोन वेळा केलं गेलं, हेही चुकीचं आहे.
नाही नाही सर, हो, हे आपण राजू शर्मा सरांना उद्या आल्यानंतर तुम्ही या ना, आपण शर्मा सरांशी पण बोलूया.
का नाही मॅडम? तुम्ही मला सांगताय
मी असं नाही
मॅडम,
मॅडम तुम्ही मला
सांगत.
आम्हाला नाही सांगितलं गेलेलं.
सांगताय की तिथे जागेवर बीपी वाढतो, फ्लक्च्युएट होतो, सगळं सगळं ऑन टेबल, बरोबर आहे.
ऑन
पण ऑन टेबल स्क्रीनवर दाखवताना तुम्ही आम्हाला का नाही सांगितलं की यांचा बीपी फ्लक्च्युएट होतोय म्हणून आपल्याला दोन आता करावा लागेल, एक नंतर करावा लागेल, हे तुम्ही आम्हाला का
एक्झॅक्टली, त्यावेळेला का नाही येऊन सांगितलं आम्हाला?
पण प्रोसिजर नंतर
नाही सांगितलं? सर, मी तुम्हाला सांगतो, यात हंड्रेड पर्सेंट फसवणूक झाली. मी आपण मी आता महानगरपालिकेचे अधिकारी बोलवले, आपण सेकंड ओपिनियन यांचं घेणार,
नाही.
डेफिनेटली, डेफिनेटली घ्यायचं.
बरोबर आहे. मी यांचं ज्युपिटरला आता लगेच सेकंड ओपिनियन. ह्यात जर फसवणूक झाली असेल तर मी या
पाठवा. Yes yes
ऑफकोर्स सर, मी सांगते
कॉलेजच्या हॉस्पिटलच्या
yes yes
फसवणूक झालेली नाहीच आहे.
विरोधात एक मुवमेंट उभी करीन, कारण हे पहिलं प्रकरण नाही. असे अनेक लोक सांगतात, कोणी बोलत नाही असं सगळ्यांचं मत आहे. आज माझी अतिशय महत्वाची बैठक होती, पण मी हे सगळं ऐकलं, बोललो किती लोकांना तुम्ही फसवणार? एक लिमिट असतं ना की माणूस ज्यावेळेला तुमच्या हॉस्पिटलला येतो त्यावेळेला तो घाबरलेला असतो, बरोबर आहे.
Actually काय आहे माहिती आहे?
तो घाबरलेला असतो तर तुम्ही त्याची फाय एन्जिओप्लास्टिक ही सव्वा दोन अडीच लाखात आज जगात कुठेही होते.
बघा सर, एकच
तुम्हाला यात मी या माणसाची पुन्हा चौकशी करणार.
गैरसमज होऊ शकतो.
मी आता महानगरपालिकेच्या डिपार्टमेंटला पण कळवलं, हेल्थ डिपार्टमेंटला, की याची पूर्ण चौकशी आणि या केसची स्टडी व्हावा.
Yes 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 जरूर व्हावी.
कारण काय, अख्खा वसई विरार तुमच्या हॉस्पिटलमध्ये येतो, बरोबर आहे, आशेने बघतो आणि अशा प्रकारे जर फसवणूक होणार असेल, आता यात मॅनेजमेंटला माहिती नाही असं आपण पकडूया, खालच्या लोक काही करत असेल, पण ती फसवणूक आहे.
सर,
आज यांनी न हे मला कॉल आला म्हणून मला कळलं, नाही तर हा अशी ही प्रकरणं अशी दाबली जातात.
जाधव साहेब,
सर
त्यांच्याकडे पैसे
फसवणूक
बघा,
नाही, मी भरले.
फसवणूक पण तरी सुद्धा आपण चौकशी करू.
सांगते का फसवणूक तुम्हाला असं वाटतच?
या प्रकरणात ह्या लोकांची फसवणूक झाली हे क्लिअर
साहेब, आपण क्लिअर करून घेऊ.
क्लिअर करू, एकदम क्लिअर करून घेऊ.
करूया ना, डेफिनेटली करूया. आम्हाला पण कळलं पाहिजे की आमचं काय चुकलेलं आहे का.
मी तर सांगते की फसवणूक झालेली नाही आहे.
ठीक आहे.
अहो मॅडम, तीन लाख रुपये तीन लाख रुपये सांगून सहा लाख रुपये पैसे घेतले.
कसं बोलतेस तू फसवणूक झालेली नाही? डॉक्टरांनी आम्हाला सांगितलंच नाही सेकंड टाइम करायला लागेल, एकच टाइम सांगितलं.
औषध घेऊन बरं होईल असं बोल, दोनचं पॅकेज द्यायला पाहिजे ना
पण अँजिओप्लास्टीचे पैसे मी
दुसरं,
बेसिकली.
एक्सप्लेन केले होते.
अरे पण दुसरं दुसरं पॅकेज द्यायला पाहिजे ना तुम्ही त्यांना.
नव्हते केले. केले असते तर आम्ही नसते केली इथे एन्जिओप्लास्टी. गरज नव्हती आम्हाला करायची मॅडम.
हॉस्पिटलच्या चुकीच्या सिस्टीममुळे आम्हाला दोन लाखाचा एक्स्ट्रा भुदंड पडलाय, तो आम्हाला मान्य नाही, तो आम्हाला परत करावा. ही अगदी सरळ आणि स्ट्रेट मागणी आहे आणि ती झाली पाहिजे. आणि तुम्ही एवढा चांगला हॉस्पिटल टाकलाय आणि लोकांना उल्लू बनवताय सर.
आणि दुसरे दोन अडीचशे अडीचशे द्या. नाही होणार.
नाही
चला ठीक आहे,
चुकीचं आहे.
सर, नाही नाही नाही.
तुम्हाला
चहा घ्या ना.
माणसांनी विचारच
तुम्हाला
नाही पण
होतो तो.
तुम्हाला
मॅडम.
चहा वगैरे.
तुम्हाला आजच्या घडलेल्या घट घटनेचा इम्पॅक्ट दोन दिवसांनी कळेल.
Yes.
नाही पण.
प्लाझ्माचे डबल पैसे घेतले तुम्ही.
कोणी काय झालं ताई?
अरे आमचं पण असंच आहे. माझी मम्मी तर ऑफ झाली आहे.
हम्म.
आमचा मेडिक्लेम आहे. हा मेडिक्लेमच्या वरती पण आता आम्ही
तेव्हाच येऊन बोलायचं होतं माझ्याशी.
हां
आमचा मेडिक्लेम आहे.
हां
हा मेडिक्लेम मध्ये तुम्ही लाखोचा, चलो तू
हे बघा, तुम्हाला वाटतं ना काय होतं तुमच्या हॉस्पिटलला, तुम्ही ट्रस्टी आहेत ना, ऐका.
आता मी दोन दिवस मम्मीचा प्लाझ्मा घेतली आहे. एंट्री नाही, एंट्री आहे एकच दिवसचा आहे ट्वेंटी फाय. आणि बिल पण मला जे वरतीतून दिले होते तेच प्रिस्क्रिप्शन मध्ये बोलले हेच आहे आणि आम्ही आले. आता माझे मेडिक्लेम आहे, रिएम्बर्समेंट करायचं मला. हा अरे ते तुमच्यातूनच आणले आहे.
तुमच्या थ्रूच घेतली आहे.
ते म्हणजे कोण
अरे पण तुमच्याच हॉस्पिटलची ना.
कोण?
हा मग ते सांग ना, हॉस्पिटलच आहे.
असं बोल ना इकडचे, मग बोल ना रवीला, काय ते रवीला सांग ना.
आणि मग आणि आता हे असंच करते ते लोक.
Avinash Jadhav, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. मी ठाण्यातले आज वसईमध्ये आहे आणि वसईमधलं हे Cardinal memorial hospital ट्रस्टचं हॉस्पिटल आहे, इथे आहे.
Cardinal.
इथे या ताई आहेत, त्यांच्या वडिलांना दोन दिवसापूर्वी ॲडमिट, आठ दिवसापूर्वी ॲडमिट केलं होतं. सुरुवातीला त्यांना तीन लाख रुपये एन्जिओप्लास्टिकचा खर्च येईल आणि म्हणून त्यांना ॲडमिट करण्यात आलं. त्यांनी त्यांचे पैसे भरले. ऑपरेशन करताना त्यांनी दोन ब्लॉकेजचं ऑपरेशन केलं, एक शंभर टक्के होतं, एक ऐंशी टक्के होतं, एक साठ टक्के होतं, बरोबर आहे. एक ब्लॉकेजचं ऑपरेशन त्यांनी केलंच नाही आणि त्यांना सांगितलं औषधाने पडेल आणि पुन्हा दोन दिवसांनी त्याच जागेचं ऑपरेशन करण्यात आलं आणि पुन्हा त्यांच्याकडनं त्याचे डबल पैसे घेण्यात आले. एका माणसाची चार दिवसामध्ये दोन वेळा एन्जिओप्लास्टिक करण्यात आली. मला असं वाटतं हे हॉस्पिटल ट्रस्टचं हॉस्पिटल आहे आणि ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये जर असे धंदे होणार असतील तर मला असं वाटतं की या हॉस्पिटलमध्ये लोकांनी काय यावं. इथे आम्ही उभे असताना आणखी एक ताई तिकडनं ओरडते आहे की तीन तीनच्या बरोबर पण अशीच फसवणूक झाली आहे. जर ट्रस्टच्या
लाखोचा मेडिकलचा बिल करते, लाखोचा फार्मसीचा करते. आम्हाला काय माहिती आयसीयू मध्ये ते औषध घालते पण नाही, काय काय करते ते लोक. हा वीस वीस हजार तीस तीस हजारचा मेडिसिन.
अशी जर अशी जर असं जर धर्मदाय हॉस्पिटलमध्ये व्हायला लागलं तर मला असं वाटतंय की लोकांनी जगायचं कसं. ज्या पा तीन लाख रुपये अडीच लाखाचं कोटेशन देतात आणि सहा सहा लाख रुपये बिल वसूल केलं जातं घाबरवून त्यांच्या कुटुंबियांकडनं. मी आज धर्मदाय आयुक्तांना मागणी करणार आहे की या हॉस्पिटलच्या सर्व व्यवहाराची चौकशी व्हावी. नक्की जागा हे धर्मदाय आयुक्तांकडनं जागा अतिशय कमी किमतीत घेतात, आज प्रत्येक गोष्टीमध्ये सवलती घेतात सरकारच्या, पण लोकांना ज्या वेळेला सर सवलती द्यायची वेळ येते त्यावेळेला हे हॉस्पिटल लोकांना फसवतात. हे हॉस्पिटल वसईमध्ये आहे आणि वसईमध्ये तसे फार कमी मोठे हॉस्पिटल आहेत जे लोकांना सुविधा देऊ शकतील, त्यातलं एक हॉस्पिटल आहे. आत्ता उभ्या उभ्या मला तीन लोकं मिळाली की ज्यांच्याबरोबर या हॉस्पिटलकडनं फसवणूक झालेली आहे. माझी विनंती आहे धर्मदाय आयुक्तांना आणि सर्व डिपार्टमेंटला की या हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये योग्य ती चौकशी व्हावी आणि योग्य तो निर्णय या हॉस्पिटलच्या बाबतीत घ्यावा. आम्ही गप्प बसणार नाही आहे जोपर्यंत यांच्या पुढचे जे एक्स्ट्रा दोन लाख रुपये जे यांच्याकडनं घेतलेले आहेत, जोपर्यंत ते परत करणार नाही तोपर्यंत आम्ही तर गप्प बसणार नाही. पण अशा हॉस्पिटलमध्ये वसईकरांनी आपल्या घरच्यांना घेऊन यावं का, एकदा नक्की विचार करावा. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण ह्या माणसाचे पैसे मिळाले पाहिजेत एवढी आमची मागणी आहे आणि ते हॉस्पिटलने परत करावेत लागतात. ठीक आहे, तुम्ही तुमचं पत्र देऊन टाका आत्ता लगेच की आमचे आमच्याकडनं एक्स्ट्रा पैसे घेतलेत ते पैसे आमचे परत करावे.
पत्र द्या, तुमची मागणी काय ते द्या.
हां, ताबडतोब यांच्याकडनं लगेच आत्ता असलेल्या फाईलची झेरॉक्स काढून घ्या.
नाही, तुम्हाला समर रिपोर्टच देतील ते, पूर्ण समर रिपोर्ट द्या.
नाही कशाला, आम्हाला फाईलची झेरॉक्स देऊन टाका ना लगेच.
हा, फाईल ती देतील ना, ते देणार ना, देणार ते.
जा फाईलची झेरॉक्स घ्या, जा फाईलची झेरॉक्स काढून घ्या, जा दोघं जण.
एक पत्र द्या त्यांना तसं आम्हाला पेपरची कॉपी.
Thank you sir.
हो.
अजी.